नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एक मस्त चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत किंवा इव्हनिंग स्नॅक्स म्हणू शकतात. आपण नेहमीच पावसाळ्यामध्ये गरमागरम भजी बनवतो, कांदा भजी, बटाटा भजी अशी वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवत असतो. पण आज आपण समोसा कचोरीसारखं एकदम साधं सिंपल तेवढंच चविष्ट असं घरात असणाऱ्या साहित्यात आणि तेही गव्हाच्या पिठापासून आणि भरपूर अशा भाज्यांपासून एक रेसिपी बनवतोय. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे एक बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, अर्धी शिमला मिरची, 2 हिरव्या मिरच्या, एक गाजर आणि कोथिंबीर. आता याच्यापैकी कोणती एखादी भाजी नसेल तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा भाजी याच्यामध्ये ॲड करू शकतात. आता फोडणी करून घ्यायची आपल्याला. कढईमध्ये अगदी थोडं तेल टाकायचं, एक पळी फोडणीपुरतं. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की मग याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया. तर आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर कांदा हलकासा लालसर होईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. तर थोडा कांदा भाजून झाला की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला हिरवी मिरची 2 टाकून घेऊयात. तर इथे मी 2 हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं किंवा लहान मुलांना किती तिखट खातात त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. मिरची आणि कांदा थोडा परतवून घेतला की 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि हे सगळं चांगलं परतवून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण गाजर टाकूया, शिमला मिरची आणि टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया. सगळे शेवटी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर सर्व इथे साहित्य आपण टाकून घेतले आणि हे आपल्याला जास्त काही शिजवायचं नाही, थोडा वेळ परतवून घ्यायचे. तर कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरचीसुद्धा थोडा वेळ आपण परतवून घेतले. आता याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा बटाटा साल काढून किसून घ्यायचा, स्वच्छ दोनदा धुवून घ्यायचा आणि सर्व त्यातलं पाणी पिळून काढायचे आणि हा बटाट्याचा किस या भाज्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं परतवून घेऊयात. तर बटाट्याचा किस आपण बारीक किसण्याने किसून घेतला आहे, त्यामुळे लगेचच शिजला जातो. अगदी थोडीशी वाफ देऊन घ्यायची, खूप आपल्याला मऊ होईपर्यंत या भाज्या शिजवायच्या नाही, याचा थोडासा क्रंचीनेस तसंच ठेवायचा आहे. तर आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घेतले, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तुम्हाला किती स्पायसी हवं आहे किंवा किती चटपटीत पाहिजे त्यानुसार मसाले टाकू शकतात. थोडासा पावभाजी मसाला टाकला आहे पाव चमचा, याने खूप छान टेस्ट येते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि एकदम मस्त असा आपला इथे हा भाजीचा मसाला तयार झाला आहे, म्हणजे स्टफिंग तयार झालेलं आहे. आणि छान हे 1-2 मिनिट आपण परतवून घेतले. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करूया. एकदम चटपटीत असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे पहा, दिसायलाच भारी एकदम दिसते, खायला तर खूप छान लागतं. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि थंड करून घेऊया. तर इथे आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 2.5 चमचे गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायची आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून याची थिक अशी स्लरी करायची. खूप पातळ ठेवायची नाही आणि खूपही घट्ट ठेवायची नाही, जेणेकरून आपण ज्यावेळेस हा नाश्ता फ्राय करून घेणार त्यावेळेस त्याच्यावरती कोटिंग व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीची आपण इथे स्लरी बनवून घेतली. आता आपल्याला मळून घेतलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला थोडं कोरडं पीठ लावून ही चपाती जसं आपण लाटतो तसंच सेम लाटून घ्यायचे. तर मळून ठेवलेलं पीठ शिल्लक असेल फ्रीजमध्ये ते वापरलं तरी चालेल किंवा लगेचच मळून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीची मी इथे चपाती लाटून घेतली. खूप पातळ लाटली नाही आहे किंवा जाडही ठेवली नाही आहे, मीडियम अशी थिक चपाती आपल्याला लाटून घ्यायची. आता ग्लासच्या मदतीने किंवा एखाद्या डब्याने, वाटीने असं आपण याला गोल आकारमध्ये म्हणजे छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे ग्लासने लहान लहान याच्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे एकाच वेळेस भरपूर असा नाश्ता तयार होतो. तर साईडचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेऊया आणि या सर्व पुऱ्या आता आपण एका ताटामध्ये ठेवून देऊया. तर आपण स्टफिंग करून घेऊया. स्टफिंगसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. तर एक पुरी घ्यायची आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मिश्रण ठेवून घ्यायचे. अर्धा एक चमचा जेवढं मावेल तेवढं याच्यामध्ये स्टफिंग करायचे आणि दुसरी साईड जी वरची साईड आहे ती एक साईडला अशी दुमडवून घ्यायची. तर हे पहा, बोटाच्या मदतीने अशा पद्धतीने हे दुमडून घ्यायचं. तर अशा पद्धतीचा सर्व नाश्ता आपण बनवून घेणार आहोत आणि याच्यातली स्टफिंग अजिबात बाहेर येत नाही, कारण आपण नंतर याला स्लरीमध्ये मिक्स करून तळून घेणार आहोत, म्हणजे स्लरीमध्ये डीप करून तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचा सर्व नाश्ता आपल्याला बनवून घ्यायचे. मी आणखीन एक बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने हे मिश्रण याच्यामध्ये ठेवून असं हे दुमडून घ्यायचे. तर राहिलेला सुद्धा सर्व नाश्ता आपण असाच बनवून घेणार आहोत. तर हे पहा, सर्व इथे मी हे बनवून तयार करून घेतले. अगदी फटाफट होतं. एकदा मोठी चपाती लाटायची आणि त्यानंतर अशा पद्धतीचा हा नाश्ता बनवून घ्यायचा. तर आपण इथे स्लरी बनवून घेतली आहे, ती घट्ट वाटते थोडी, त्यामुळे त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर एक चमचा, 1 ते 2 चमचा एवढ्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि याची थिकनेस ॲडजस्ट करूया. तर आणखीन थोडंसं मी पाणी टाकले आणि हे परत एकदा मिक्स करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीचं आपण हे मिश्रण बनवून घेतले.
तर आता आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपण स्टफिंगसुद्धा करून घेतले. तर लगेच तळून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आणि वाटीमध्ये जी स्लरी आपण बनवून घेतली त्यामध्ये एक एक टाकून या मिश्रणात हे बुडवून चमच्याने जास्तीचं पीठ निथळून घ्यायचे आणि हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात. तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेचच याला पलटी करायचं नाही, थोड्या वेळ असंच भाजू द्यायचं. एक साईड व्यवस्थित त्याची कोटिंग झाली की मग ते व्यवस्थित निघलं जातं, कढईला अजिबात चिटकत नाही. पलटण्याची घाई करायची नाही. तर थोड्या वेळाने आपण पलटी करून घ्यायचं. पटकन निघलं तर पलटी करायचं, निघत नसेल तर थोड्या वेळ एक साईड भाजू द्यायची आणि मग पलटी करून घ्यायची. तर हे पहा, मस्त असा खरपूस रंग आला आहे. अलटी पलटी करून क्रिस्पी होईपर्यंत सोनेरी रंगावरती हे आपण तळून घेऊया. तर एकदम मस्त कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो आणि आपण भाज्यांची स्टफिंग केली आहे त्यामुळे खायला तर अप्रतिम हा नाश्ता लागतो. लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो, तुम्ही करून द्या, त्यांना खूप आवडेल. तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचा हा नाश्ता होऊन जाईल, एवढा भन्नाट लागतो. तर मस्त हे आपण सोनेरी रंगावर तळून घेतले, आता काढून घेऊया. तर एकदम भारी याला रंग आला आहे. हे पहा, अशा पद्धतीने तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं नाही, म्हणजेच तळून घ्यायचं नाही. तर राहिलेला सुद्धा सर्व नाश्ता आपण असाच तळून घेणार आहोत. गरमागरम सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकतात. तर राहिलेला सुद्धा सर्व नाश्ता मी अशाच पद्धतीने तळून घेतला आहे. तर हे पहा, एकदम क्रिस्पी कुरकुरीत हा नाश्ता बनतो. तर हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्या ॲड करू शकतात. तर राहिलेला सुद्धा सर्व नाश्ता असाच आपण बनवून घेऊया. तर एकदम खरपूस होईपर्यंत छान हे मिडियम गॅसवर तळून घेतले, त्यामुळे रंगही छान आला आहे आणि एकदम क्रिस्पी हा नाश्ता बनला आहे. झटपट आपला इथे क्रिस्पी कुरकुरीत नाश्ता बनवून तयार आहे. नेहमी नेहमी आपण तेच तेच भजे बनवून खातो, त्यापेक्षा वेगळ्या प्रकारचा काहीतरी चटपटीत स्पायसी असा नाश्ता बनवून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि बनवायला किती सोपं आहे तुम्ही पाहिलंच आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण घरात असणाऱ्या साहित्यामध्ये हा नाश्ता बनवला आहे, तर नक्की एकदा ट्राय करा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहू शकतात. Bye bye.